नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय Endometriosis या अतिशय क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या आजाराच्या पेशंटमध्ये टेस्ट ट्यूब बेबी नेमकं कोणत्या प्रकारे करावं. आता जे स्टेज फोर म्हणजे अतिशय गुंतागुंतीचे Endometriosisचे जे रुग्ण असतात त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेला पिशवी, संडासचं आतडं, लघवीची जागा हे सगळं Endometriosis या आजारामुळे चिकटलेलं असतं. अशा पेशंट ज्या वेळेला आमच्याकडे टेस्ट ट्यूब बेबीसाठी येतात त्यावेळेला सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो की अगोदर टेस्ट ट्यूब बेबी करून बाळ बनवून घ्यायचं आणि मग Endometriosisचं ऑपरेशन करायचं की उलटं केलेलं चांगलं पडेल. हे ह्या पेशंटमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो म्हणून आणि म्हणून आज आम्ही घेतलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की Endometriosisच्या पेशंटमध्ये अंडकोशाची कार्यक्षमता मुळातच थोडीशी कमी असते. अशा वेळेला आपण ऑपरेशन आधी न करता आपण अंडी बाहेर काढून ओव्हम पिकअप करून गर्भ तयार करून फ्रीज करून ठेवतो. पुढे तीन महिन्यामध्ये कधी पण आपण Endometriosis एक्सिजन सर्जरी म्हणजे गुंतागुंतीचे जे आत गाठी आहेत Endometriosisचे किंवा जे चिकटलेलं आहे सगळं ते व्यवस्थित सोडवण्याची शस्त्रक्रिया जी आहे ती केली जाते. Endometriosisच्या गाठी काढल्या जातात. पुढील पेशंटला एक दोन महिने विश्रांती देऊन पुढची नैसर्गिक पाळी येईपर्यंत आपण थांबतो आणि मग त्या नैसर्गिक पाळीवर जे तीन महिन्या अगोदर बनवलेलं बाळ आहे ते प्रत्यारोपण म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर केलं जातं. ह्याच्या उलट जर केलं की आधी जर सर्जरी केली तर आपण Endometriosis सर्जरीमध्ये खूप ब्लिडिंग होण्याची शक्यता असते आणि तो रक्तस्राव थांबण्यासाठी बऱ्याच वेळेला आम्ही हार्मोनिक स्काल्पेल, बायपोलर कॉटरी अशी उपकरणं जी वापरतो त्यांनी बऱ्याच वेळेला आपल्याला अंड्यांचं प्रमाण कमी झालेलं दिसतं ऑपरेशन नंतर. त्यामुळे अशा क्लिष्ट Endometriosisच्या पेशंटमध्ये आधी बाळ, मग Endometriosis surgery आणि मग पेशंट व्यवस्थित झाल्यानंतर एम्ब्रियो ट्रान्सफर हा पर्याय जो आहे हा सगळ्यात उत्तम आहे. धन्यवाद.